प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले नावडले तरी बायबल वचन प्रभू येशूचे शब्द आहेत, देवाचे वचन आहे, म्हणून सबस्क्राईब करून आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. धन्यवाद. हाग्गय पुस्तक. लेखक हाग्गय. पहिला अध्याय एक वचन. हाग्गयच्या पुस्तकाचा लेखक हाग्गय याला संदेष्टा म्हणून ओळखते. संदेष्टा हाग्गयने आपले चार संदेश यरुशलेमेच्या यहुदी लोकांना नोंदवले. हाग्गय दुसरा अध्याय तीन वचन यावरून सूचित होते की संदेष्ट्याने मंदिर आणि निर्वासित लोकांचा बंदिवासांचा नाश होण्यापूर्वी यरुशलेम पाहिले होते. त्याचा अर्थ असा की तो एक वृद्ध मनुष्य होता ज्याने आपल्या देशाच्या वैभवात मागे वळून पाहिले होते. एका संदेष्ट्याने आपल्या लोकांना प्रेरणेने निर्वासित राखेच्या जागेतून उठण्याची आणि राष्ट्रांना देवाच्या प्रकाशाच्या स्वरूपात त्यांच्या योग्य ठिकाणी पुनरुत्थित करण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन पूर्व पाचशे वीस हे बंदिवासानंतरचे पुस्तक आहे. याचा अर्थ असा की ते बाबेलमध्ये बंदिवासानंतर निर्वासित लिहिण्यात आले. प्राप्तकर्ता यरुशलेममध्ये राहणारे लोक आणि जे लोक इस्रायल राष्ट्रातून आले होते त्यांच्यापैकी काही जण होते. हेतू बाबेलच्या बंदिवासातून परत आलेल्या उर्वरित युवकांना देशाच्या मुख्य उद्दिष्टांप्रमाणे मंदिर आणि आराधनेची पुनर्बांधणी करण्याचा प्रयत्न करून विश्वासाच्या अभिव्यक्तीसाठी भूमीवर परत येऊन राजीनामा प्राप्त करून देण्यासाठी प्रोत्साहित करणे. त्यांना प्रोत्साहित करणे की देव त्यांना आणि देशाला आशीर्वाद देईल, कारण ते मंदिर पुन्हा बांधण्यासाठी प्रवृत्त झाले. त्यांना प्रोत्साहन देणे की त्यांच्या मागील विद्रोहानंतरही देवाकडे त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण भविष्य आहे. विषय मंदिराची पुनर्बांधणी. रूपरेषा. एक. मंदिराचे बांधकाम करण्यासाठीचे बोलावणे. एक अध्याय एक वचन ते पंधरा वचन पर्यंत. दोन. परमेश्वरामध्ये धैर्य. दोन अध्याय एक वचन ते नऊ वचन पर्यंत. तीन. आयुष्याच्या स्वच्छतेसाठी बोलावणे. दोन अध्याय दहा वचन ते एकोणीस पर्यंत. चार. भविष्यकाळातील आत्मविश्वासासाठी बोलावणे. दोन अध्याय वीस वचन ते तेवीस वचन पर्यंत.